नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. नंदुरबार येथील DR high school प्रवेशोत्सव आणि पहिल्या दिवशी विद्यार्थी आल्यानंतर गावातून शहरातून मिरवणूक काढण्यात आली. आलेल्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आले. या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता विद्यार्थी तसेच शिक्षकांचा चेहऱ्यावरील हास्य आणि विद्यार्थ्यांची, नवीन आलेल्या विद्यार्थ्यांची वाजत गाजत काढलेली ही मिरवणूक अतिशय उत्साहपूर्वक आपल्याला पाहण्यास मिळते. शिक्षक बंधू व शिक्षक भगिनी या देखील या ठिकाणी सहभागी झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांचा उत्साह, एका छोट्याशा ट्रॅक्टरमधून या विद्यार्थ्यांची मिरवणूक आपण पाहत आहात. प्रत्यक्षरित्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आपल्याला पाहू शकता.